द्या नोट द्या.
नाव सांगा तुमचा.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा दादा.
नमस्कार, नाव सांगा तुमचं.
हे माग उमेश, पूर्ण नाव सांगा.
उमेश जाधव. बरं
उमेश सुरेश जाधव, खेलदरी ना, खेलदरी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
बरं. जिल्हा नाशिक.
यांनी पहिले पंच्याऐंशी ला मागून गेले, आता परत बाजार फिरून आले.
बरं बरोबर.
आपण त्यांना एक पाच सांगितले होते, त्यांनी पंच्याऐंशी ला मागितले, अजून परत आले.
हो
दादा द्या नोट द्या.
बरं.
द्या नोट दादा.
त्यांनी पंच्याऐंशीला मागितले, तुम्ही एकदा
हो,
हो हो,
सांगितलेले.
बोली करून देतोय आज.
बरं बरं.
आज का असेल तेवढे पैसे द्यायचे, दोन
हां
सर्व गॅरंटी.
दिवस गॅरंटी करून पैसे द्यायचे.
बरं.
ते म्हणतात शेठ आम्ही दहा हजार रुपये देऊ आणि बाकीचे पैसे दोन दिवसांना देऊ, म्हटलं चालेल.
हो बरं बरं. दोन दिवस हाकलून पैसे.
बरं बोला बरं दादा, माझे बी एक पाच आणि एक लाख कोटे, तुमचे बी पंच्याऐंशी कोटे.
बोला दादा एक शब्द.
हा बर दादा, शहाऐंशी हजार रुपये म्हणताय.
हां, शहाऐंशी हजार केले.
बरं बैल होणार आहे पुढे रे, ओढा बैल पुढं, ओढा बैल पुढं, ओढा बैल पुढे, ओढा बैल.
ए, वडा वडा घ्या पुढे. ओय, बघा बघा,
मारक्या पैशाची बोली माझी राहील. परत एक हो शब्द देतोय, दहा हजार
मारक्या पैशाची जोडी. बरं बरं
सर्व गॅरंटी.
रुपये देतोय फक्त. दहा हजार देऊन ते म्हणे आम्ही झुपून घेऊ, सोमवारी पैसे देऊ, म्हटलं चालेल.
बरं बरं.
पंच्याऐंशी हजार शहाऐंशी हजार केलेले आहे त्यांनी.
शहाऐंशी हजार केलेले आहेत.
बरं दादा, माझी बी एक पाच कोटे, तुमचे बी शहाऐंशी हजार कोटे. जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा.
हे आडी सोडा, हाताची आडी सोडा दादा.
हा
मग बोला मोकळ्या म्हणून बोला.
हा दादा, त्यांचं
कामाचे बैल आहे दादा.
हं.
म्हणणं आहे बरोबर मागितले. हे बघा, जो कमी मागतो तोच घेतो.
बरं, तोच घेतो.
त्यांचेही शहाऐंशी कोटे, आपले बी एक पाच आणि एक लाख कोटे.
बरं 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 बरं.
घ्यायचे मनापासून तुम्हाला घ्यायचे का?
घ्या
पंच्याण्णव हजार रुपये द्या, पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार
घ्या दादा,
परत आले फिरून
रुपये.
भाडं आहे दादा.
म्हणून पंच्याण्णव हजार रुपये सांगितले आपण,
अहो दादा, भाडं आहे त्यांना.
बरं बरं.
परत फिरून आले म्हणून.
सेठ इकडे या.
दुसरी बी नोट आहे, नोट तुमची गेली, नोट तू दुसरी नोट आहे तुमच्या त्यांच्या हातात.
त्यांना पण भाडं आहे.
तुम्ही आले परत फिरून, तुम्हाला द्यायचे मनापासून.
मी काय म्हणतोय, भाडे लांबून आले ते.
हा बर, लोकांना वाटा असं नको जास्त मध्ये.
हा, मग मी तेच म्हणतोय. हो, टेन्शन घेऊ नका. टेन्शन घ्यायचं पटलं तर घ्या
तीन तीन कामचे तीन
दादा,
हां
दादा.
एक खांद्यावर माता, एक खांद्यावर पिता,
बस
बरोबर.
हे काही आपल्या ओळखीचे नाही ते तरी.
डाळा कामचे.
नाही थांबा, मी काय म्हणतो दादा, हे सत्याऐंशीच यार करा बुवा.
हा बोला दादा, सत्याऐंशी हजार रुपये लागलेले.
हो
सत्याऐंशी हजार लागलेले आहेत.
करा,
हो
बरं बरं.
भाडं आहे दादा, आणि नावावर आले ते.
बर, नावावर आलेले म्हणताय, चांदवड तालुक्यातून आपल्या युट्यूब ला बघून आलेले.
हं. बरोबर
ते म्हणतात शेठ आम्ही तुमचा युट्यूब बघतो.
बरोबर.
आपणही एवढ्या लांब उधार देतोय, फक्त दहा हजार देताय, घरी चुकून पैसे देताय.
हं. दहा हजार.
हा बर दादा, शहाऐंशी सत्याऐंशी सोडून द्या.
बरोबर.
माझे मी एक पाचशे तुम्हाला एक लाख सांगितले, पंच्याण्णव हजार बोललो.
नाही हो, एवढं लांब नका बोला सेठ.
बर दादा, धन्यवाद करतो आपण मनापासून.
अरे
नाही हो, वनिले मागा राहणार दुसरा.
असं आहे.
हो बैला गॅरंटी नाही. ओढ रे बरं, ओढे पुढे रे, ओढ बैला पुढे, ओढ बैला पुढे, ओढ.
घ्या पुढं घ्या, पुढं घ्या.
बरं दादा, मोठं वाहत आहे आता. या इकडे या, पुढे या.
या या
जर म्हणले ना शंभर रुपये तर शंभरच घेईल.
माऊली, मोकळ्या मनान घ्या.
हो, आणि ते बी शब्द देतोय, जेवढ्याला दिले तेवढ्याला परत घेईल.
अरे
शब्द आहे माझा, त्यांना माहिती आहे आमचा व्यवहार. हे त्यांची नोट होती, ते परत फिरून आले होते, ते भागत होते.
बरं. हां बरोबर.
आता बघू आता काय व्यवहार होतो. नाव सांगा दादा तुमचा,
नाव सांगा तुमचं.
सुभाष निकम.
पूर्ण नाव सांगा.
शिवा सुभाष देवराव निकम, हे गवारी, तालुका कन्नड का?
सुभाष देवराव निकम. बरोबर. हम्म.
हा, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर तिथून आलेले हे.
बरोबर.
या बरं दादा, पुढे या बरं,
या पुढे
या पुढे या.
या पुढे या दादा, पुढे या मोठा भाऊ. बरं बोला बरं,
या, तुम्ही पण या पुढे. हा. हप.
बोला. बर दादा, सगळं आता तुम्हाला माहिती आहे, सूर्यक्षेत्र तुमच्या समोर आहे.
बरं.
बरं बोलू द्या, बोलू द्या, काही विषय नाही. दादा जो कमी मागतो तोच घेतो.
हम्म. तोच घेतो.
ते ऐंशी हजार म्हणताय, मागू द्या, काय अडचण नाही.
हां.
ऐंशीला आणि शहाऐंशीला आपण बैल देत नाही.
ए दादा, हे वासर इकडे
देत नाही.
आता त्यांच्याकडे जेवढे पैसे असतील,
येत आहे, थांबा थांबा.
बरोबर.
पुढे पुढे या ना, पुढे या ना दादा.
कुठे आहे शेठ, कुठे आहे?
पुढे या, पुढे या, पुढे या.
त्यांच्याजवळ जेवढे पैसे असतील तेवढे घेऊ, बाकीचे सोमवारी.
हां.
हे मध्यस्थी आहे, हे आपले म्हणजे जवळचे म्हणजे भावासारखेच आहे.
सोमवारी घेऊ. ये. बरं बरं. हो हो.
हे माणसं एकदम प्रामाणिक आहे, सच्चे आहे, त्यांचे ते नातेवाईक आहे, त्यांच्यातर्फे आलेले आहे ते.
हम्म. बरं बरं.
नाही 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 हो
नाही नाही, द्या घ्यायचं काम
नाही नाही नाही,
मोठा हो, नाही नाही.
नाही. नाही
बरं दादा, तुम्हाला ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी कोटा घास सोडून द्या दादा.
इथं डायरेक्ट व्यवहार आहे.
ल्या गो ना गो ना, आता राहता घ्या.
बर हे त्यांनाही पंच्याण्णव हजार बोललो, एक पाच आणि एक दहा सांगायचे, तुम्हाला बी पंच्याण्णव हजार रुपयाला बैल द्यायचे मनापासून.
हम्म.
कुठले दादा ते कुठले?
हे गवाली.
गव्हाले.
गवालीचे आहेत काय?
हा, नाव सांगा दादा, तुमचं नाव सांगा.
बरोबर. कितीला मागताय सेठ ते?
ऐंशीला मागितले रे.
दादा तुम्ही नाव सांगा.
घेणारा कोण आहे? तुम्ही घेताय का?
हा
तुम्ही तुम्ही त्यांचे कोण आहे?
तुम्ही घेताय का?
सोबत आले ना,
भाऊ आहे का?
बरं.
बर, अहो सांगा ना
नाव सांगा, तुमचं नाव सांगा. अरे
सांगा, नाव
काय
बोला बोला.
सांगा, सांगा.
तुम्हाला. मनोज
निकम.
शेषराव निकम.
मनोज शेषराव निकम, गवाली, तालुका कन्नड येथून आलेले.
बरं बरं.
हो,
बर आता ये दाजी,
आणि यावर दादांकडून होते.
असं आहे का? हे दाजींचे आहेत का?
हा
दाजींचं नाव घ्या.
हम्म.
नाव सांगा.
देवळी आले ते.
मला नाव काय सांगतो?
अरे सांगा
सांगा हो.
सांगा हो, सांगा सांगा, नाव सांगून.
सांगा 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 सांगा.
ओळख राहील.
सांगा सांगा दादा.
त्यातले एक चेहऱ्यावर एकच नावावर ते एक.
धनराज चव्हाण, धनराज चव्हाण
असं आहे ते.
असं आहे का?
हम्म.
हो साबळे हो.
साबळे.
हा बर दादा बोला बरं.
हा. जवळ व्यवहार एकदम.
जवळ आलेला आहे का?
आलेला या शेट इकडे या, या शेट इकडे.
या इकडे या.
भैया.
बर
ऐंशीच म्हणतो.
दादा, ते ऐंशीच म्हणताय. बर ठीक आहे, मागू द्या.
ऐंशीच म्हणताय. बरं.
बर दादा, ऐंशी ला आणि पंच्याऐंशी ला नका मागू. जर घ्यायचे असेल भाऊ आलेले, फक्त बैल तुम्हाला
बोला तुमच्या समोर ना एक ठेपा दणकनी.
हो, कामले बैल.
मनापासून द्यायचे.
एक मिनिट दादा बोलते, मी नाही बोलत, मी नाही बोलत, काहीच बोलत.
हा हा सगळं सगळं
दादा तुम्ही हात राखा. नाही तुम्हीच बोला, नाही तुम्हीच बोला, तुम्हीच बोला,
खरोखर मागे राहणार मला बजे. हा हा
तुम्ही बोला ना, मोकळा हात सोडा ना हो. तुम्ही हात आम्ही बोला, तुम्ही
चोवीस हजारला.
मला नका ठेवा तुम्ही.
या या शेठ.
बर तुम्ही सांगा.
हा मग बोला, मग बोला, तुम्हीच बोला, आम्ही कोणीच बोलाव नाही.
हा तुम्ही सांगा, चला.
बोला.
अरे वा.
इथे काही कोणाला द्या घ्या.
नाही द्या घ्या असं काम नाही ना.
बर धन्यवाद करतो आपण मनापासून.
हम्म.
ऐंशी ला आणि पंच्याऐंशी ला नाही मोठा भाऊ तात्या, काही विषय नाही.
हा
चला.
त्या लिहि राहणार, पण आज तुमले आठ राहणार काहीतरी, पण तसं नाही होणार.
गाव गिराण एकच मामा. हो.
फक्त तुम्ही नावावर येल होता म्हणजे सध्या बैल द्यावा होता आणि आज शब्द दी राहनो, जेवढा दिला तेवढा वापिस देसू. हा तर तुम्ही जर सांगा तर यावर होणार शे.
बैल चांगला आहे त्यांना काही आमने काही दहा मी काय नाही रुपया द्यावा ना लिहा ना तरी बी रुपया नाही होता.
पहाटे काय मी काय म्हणणार काय कोणी रुपया देवान कमी नाही बाबा.
छोटू शेठ, हा व्यवहारात झाला पाहिजे,
व्यवहार झाला पाहिजे म्हणूनच त्यांना आपण द्यायचे,
बरोबर.
व्यवहारात झाला पाहिजे. बरं काय झालं?
त्यांना मनापासून द्यायचे. हे गावालीचे यांचे नातेही घेते,
बरं किती रुपयाला मागितलं त्यांनी?
ते ऐंशी पंच्याऐंशी करताय, त्यांच्या समोर बैलही मागू राहिले, त्यांना फक्त आपल्याला
हां,
या बैलांचा व्यवहार आहे, या
बैल हा या बैलाचा व्यवहार
या बैलांचा व्यवहार.
बैलांचा व्यवहार चालू आहे. छोटी शेटचे बैल आहे,
या इकडं
बरोबर.
पंच्याऐंशी हजार रुपयाला त्यांनी मागितलेले.
हां,
बरोबर.
छोटी शेट किती सांगितले?
पंच्याण्णव
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये सांगितले.
नोट द्या.
नोट द्या ना दादा,
बरं तुमची भूक आहे तोपर्यंत मागून घ्या, आम्हाला पटलं आम्ही देऊ, तुम्हाला पटलं तुम्ही घ्या,
जरा.
अण्णा दोन मिनिटं, दोन मिनिटं, छाती दगदग करू देऊ नका.
घेऊ नका घेऊ नका. हा
नोट द्या, तुम्हाला पटलं तर घ्या.
पहिले माल नाही घ्यायची.
बरं
हा द्या त्यांच्या हातात.
दाखी दाखी सांगितलं मी शेवट.
अरे तुम्ही द्या हो, तुमच्या शब्दाला देतो, तुम्ही नोट द्या.
तुम्ही नोट तर द्या, सेट आले ना, तुम्ही नोट द्या ना, सेट आले ना आता.
हा थांबा थोडस,
तुम्ही गुतांना थांबा तुम्ही.
थांबा थांबून द्या.
तुम्ही कसं गुतार राहा, थांबा थोडस.
कोणी जाणे जाणार नाही हो नोट.
द्या नोट द्या ना.
नोट कुठे झाली?
तुम्ही फक्त बोला, फक्त तुम्हाला मानवर बैल दिला ना, खरं सांगेल
अरे एवढं कशाला भ्यातात? तुम्हाला पटलं तर का पेढा म्हणून थोडी नोट खाणार आहे. काय झालं शेठ?
मी पंच्याण्णव हजार सांगितले त्यांना,
पंच्याण्णव त्यांनी कितीला मागितले?
पंच्याण्णव, ऐंशी हजार.
ऐंशी हजार म्हणताय ते.
बोलू का?
बोला तुमच्या शब्दाला माने सेट.
बोलल्याने होणार आहे, न बोलल्याने होत नाही.
फक्त द्यायचे मनापासून म्हणून असं समजू नका, आकडी सुकली नाही इथं, खरोखर
बोला बोला.
सर का मंडळी
मागणारे घेणारे
हा,
बैल दिसू द्या.
फक्त मागणारे बैल तुम्हाला देतोय.
पहिलवान आले आपल्या दावणीला.
खरं सांगता आता दादाचंही म्हणणं आहे, पण दादाला वाटतंय बा जास्त किंमत झाली.
हे बैल आहे लाडू भाऊ, हे बैल ऐंशी हजारला मागून आले. दादा पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव सांगता,
बैल बघा झाला मग मला सांगा, बैल दे का
पंच्याण्णव सांगताय.
बरोबर व्यवहार करायचा आहे आपल्याला.
खरोखर शहाऐंशी सत्याऐंशी बैल मागे राहणार, खोटं नाही होणार आटे.
हा
आणि ते बी तेच ना बा, तेच जेवढा असेल तेवढा पैसा ले सुद्धा आपण दोन दिवस गॅरंटी करू द्या ना. हा बैल फक्त तेच ना नाते घेत.
बोललेले देणार कोणी असं आहे का?
हा
या इकडे या, या पुढे या.
दादा पुढे या.
नाही नाही
नाही नाही देत आपण पंच्याऐंशी ला शहाऐंशी ला.
बट मी नाही म्हणतो तो पण मी सांगितलं
हा
अहो तुम्ही आपला लोक दादा किती बोललं थोडं आहे,
ना
सेठ
नाही
बैलांची क्वालिटी बघा,
हो करा पहिलवान,
म्हणून नांदत नाही. धावा इकडं.
बैलाची क्वालिटी बघा.
हे पहिलवानचा हात घ्या, पहिलवानचा हात घ्या.
हा घाबरू नका, अरे घाबरू नका,
हो
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं धावा लाडू भाऊ.
ठेवा तुम्हाला पटलं तर हो मला. हा
पहिलवानचा हात घ्या.
काही विषय नाही.
दादा तुमचे पंच्याण्णव येत नाही, त्यांना ऐंशी ला भेट नाही, भेटत नाही.
हा बोला. बरोबर बरोबर.
हे पंच्याऐंशी हजारला पहिले दिले. ताप मारा फक्त,
नाही देत नाही देत नाही देत.
हा द्या सेठ.
द्या हो सेठ, द्या द्या द्या.
ताप मारा.
अरे नाही रे, टोकन खोराट के मग रे.
अरे
नाही नाही पंच्याऐंशी लाख शहाऐंशी तुमले असं वाटा ना मोठा भाऊ का मजा करा ना म्हणे सर, फक्त तुमले ओळखा, तुम्ही
मजाक नाही विषय बरोबर माना बरोबर
त्यांच्या शब्दावर आम्ही पण
फक्त ओळखा
बिंदास
आम्ही आम्ही पण
आणि तुमले बैल हो त्या मी काय म्हणणार त्या का एक पाचशे बी
आणि बट्टल बिंदास नाही म्हणणार ना मग तरी काय
तेवढं पंच्याऐंशी केले ना त्यांना.
लेणार आहेत. हा पंच्याऐंशी केले तर दादा तुम्हाला असं
मामा
आमची बी आता आम्हाला बी ऐंशीचे वरूनच घेतो, पंच्याऐंशी पंच्याऐंशी
वाटतंय. हा फक्त एकच आहे पंच्याऐंशी दादा
लिहिले जाटे
त्यांनी ऐंशी केले ना, आम्ही टायरले बैल आहे पुढे
खरं परवडल्यावर ना आपण बैल दिले असते,
जाऊ
डबल
तुम्हाला असं वाटतंय बा.
दे, जाऊ दे बाकीचं नुसतं बोलण्यात महत्व नाही.
नव्वद बी हात लावता नाही बैल बनल्यावर.
पहिले लाखाच्या वर शेंडी बोलणारे बैल आहे बरं,
हा हो आज फक्त बाजार नाही म्हणून बैल भेटताय तुम्हाला,
बाजार चांगले लाखाच्या वर
बरोबर.
आज फक्त बाजार नाही म्हणून बैल पुढे
शेंडी बोलणारे बैल आहे. हा
लाखचे बैल आहे ते लाखचे.
बैल बघा पुढं थोडा हा मग काय रिकामं बोलून काही फायदा नाहीये.
का मामा, बरोबर की नाही? शेतीचे बैल पहिले.
पंच्याऐंशी केले तुम्ही पंच्याऐंशी केले ना.
मी पंच्याण्णव हजार रुपये.
बरं, थोडस अजून बोला.
अरे हा ना मग ते ना मी ते
नाही आता नाही, आता नाही. पंच्याऐंशी केले तुम्ही आ- बोलले ना तुम्ही तुम्ही मध्ये बोलले ना, आता आम्ही हा म्हणलो ना त्याला बी.
दादा दोन मिनिटं आहे बघा. ए बा, जो कमी मागतो तोच घेतो.
नाही, आम्ही बी कमी नाही केलं, ते बोलले म्हणजे त्याच्यात आम्ही ऐका शेठ, ते शेठ ते काय म्हणे ऐंशी.
फक्त बैल आहे ना, बैल तोड्यासाठी तिकडे जाऊ नका देऊ. उभे ऐकतोय, जो घेणार आहे तो ऐकतोय.
मारा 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 सेट मारा.
आम्हाला बी नाही
तुमची नोट गेली बैल
बरं ठीक आहे, दोन
आता नाही, याच्यावर नाही, याच्यावर
जाणार आहे.
मिनिटं, दोन मिनिटं,
हे फक्त तुम्ही असं
नाही, आता याच्यावर नाही.
बरं दोन मिनिटं शांतता
म्हणू नका.
नाही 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 नका नका नाही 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 नाही.
ठेवा. असं समजा दोन हजार मी खाल्ले. दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा इकडं.
ए, जाऊ थांबा पाहू.
केलं केलं आपण मन इच्छा केली आपण.
अहो तुम्ही देऊ नका, मी देत नाही तुम्हाला, घाबरू नका ना.
थोडी मी
मी देत नाही ना, मी देत नाही, तुम्ही फक्त घाबरू नका.
नाही पण मी बी मन इच्छा केली आता
बरं, सत्याऐंशी हजारला बैल दे.
अहो दादा, सत्याऐंशी शहाऐंशी ला फार बैल मागताय, आपण पंच्याण्णव हजार रुपये
समज
बरं टोका.
बोललोय.
नाही, आता नाही देणार ते, एक रुपया देणार.
बर बर हा या पुढे या.
सोडा नोट,
हो द्या.
बर दोन मिनिटं घाबरू नका, घाबरू
नोट सोडवा.
तावा झाला पोळ का थांबा तुम्ही त्याला का
नका.
बर बरं, जा सत्याऐंशी ला टोका, जा
बैल कसं.
नाही ना काय
टोका.
मारा मारा मारा.
द्या हो द्या.
ए,
एक लाख पाच हजार.
नाही नाही, एक लाख पाच हजार नाही, फक्त सत्याऐंशी हजार, एक
हा मारले एक पाच.
सत्याऐंशी सत्याऐंशी.
लाख पाच हजार नाही.
बरं ठीक आहे. हे फक्त शब्दाला किंमत आहे. शहाऐंशी हजार रुपयाला बैल मागत होते, हजार
दिले.
बर बर.
रुपये वाढवा करून हे सत्याऐंशी ला बैल दिलेले.
सत्याऐंशी ला दिलेलं आहे.
सत्याऐंशी हजाराला दिलेले ते.
चला पुढे या,
चला या पुढे या, नाव सांगा चला.
चला दादा, या इकडे.
या इकडे या.
इकडे हो.
हा.